नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. शिक्षक भरती संदर्भातील दोन जाहिराती आपण पाहणार आहोत. पहिली जाहिरात ही आश्रमशाळेतील असून त्यात एक पद आहे. दुसरी जाहिरात ही अल्पसंख्याक शाळेची असून त्यात एकूण अकरा पदे आहेत. पूर्ण दोन्ही जाहिराती सविस्तर पाहण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकनला प्रेस करा, जेणून जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पहिली जाहिरात पाहिजेत पंचशील एज्युकेशन सोसायटी ब्रह्मपुरी संचलित मायादेवी कन्या वसतिगृह ब्रह्मपुरी अनुदानित, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथील ही संस्था आहे. संदर्भ: माननीय जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद प चंद्रपूर यांचे पत्र क्रमांक पत्र क्रमांक पद पदभरतीसाठी मंजुरीचं हे पत्र आहे. त्याचं पत्र क्रमांक आहे चौदा चाळीस दोन हजार पंचवीसनुसार खालील पद भरावयाचं आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव अधीक्षिका, पदसंख्या एक, शैक्षणिक पात्रता बी एस डब्ल्यू किंवा एम एस डब्ल्यू किंवा कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण, तसेच संगणकाचे संपूर्ण ज्ञान म्हणजेच M S C I T असणे गरजेचे आहे. त्यासोबतच अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल. संवर्ग सर्वसाधारण. मानधन प्रतिमहा तुम्हाला दहा हजार रुपये मिळेल. वरील पदाकरिता इच्छुक उमेदवारांनी मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रासह बुधवार दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत वसतिगृहाच्या कार्यालयात, हुतात्मा स्मारक जवळ, वडसा रोड, विद्यानगर, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथे प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. अध्यक्ष मिलिंद रामटेके, सचिव अशोक रामटेके. मोबाईल क्रमांक देखील दिलेला आहे त्यांनी, चौऱ्याण्णव बावीस बहात्तर बारा चौतीस. ही अधीक्षिका पदाची जाहिरात आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील जिल्ह्यातील आणि जवळील जे कोणी या पदाचे गरजू विद्यार्थी असतील त्यांच्यापर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. लगेच आपण दुसरी जाहिरात पाहणार आहोत, तर चला. ही दुसरी जाहिरात आहे. श्री बाहुबली विद्यापीठ बाहुबली ही जैन अल्पसंख्याक संस्था आहे. पाहिजेत आमच्या संस्थेच्या विविध शाखांमध्ये म्हणजेच वेगवेगळ्या शाळांमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये खालील पदे त्वरित भरावायचे आहेत.
अनुक्रमांक एक विभाग हा माध्यमिक आहे. पद स्वरूप पहिलं पद हे अनुदानित आहे. पद व पदाचे स्वरूप शिक्षण सेवक, इयत्ता नववी ते दहावीकरिता म्हणजेच माध्यमिक विभागाकरिता. विषय विज्ञान आणि गणित. पदसंख्या एक आहे. शैक्षणिक अर्हता ही बी एस सी किंवा M S C B Ed असणे गरजेचे आहे. माध्यमिक विभागामध्येच पदाचे स्वरूप अंशतः अनुदानित, त्यासोबत पद व पदाचे स्वरूप सहशिक्षिका सहावी ते आठवीकरिता म्हणजेच उच्च प्राथमिक पदात उच्च प्राथमिकसोबत माध्यमिकमध्ये इयत्ता सहावी ते आठवी येते. विषय मराठी, त्यासोबतच तुम्हाला टी ई टी किंवा सी टी ई टी आवश्यक आहे. पदसंख्या एक, शैक्षणिक अर्हता ही बी ए किंवा एम ए, त्यासोबतच बी एड पात्र असणे गरजेचे आहे. या माध्यमिक विभागाचे एकूण दोन पदे होते. पुढे दोन नंबर, अनुक्रमांक दोन नंबर उच्च माध्यमिक विभाग अंशतः अनुदानित अर्धवेळ शिक्षिका पहिलं पद आहे. त्याची विषय हा जीवशास्त्र आहे. पदसंख्या एक आहे. शैक्षणिक पात्रता ही M S C B Ed लागणार आहे. उच्च माध्यमिक विभागाअंतर्गतच अंशतः अनुदानित असलेल्या संस्थेत दुसरं पद अर्धवेळ शिक्षिका, विषय हा भौतिकशास्त्र आहे म्हणजेच फिजिक्स, पद हे एक आहे. त्यासोबतच शैक्षणिक पात्रता ही M S C B Ed आहे. या संस्थेअंतर्गत अनुक्रमांक तीन संस्था स्तर म्हणजे संस्थेच्या स्तरावर भरावायची काही पदं आहेत. त्याच्यात पहिलं पद आहे व्यवस्थापक, एकूण दोन पदे आहेत. याची पात्रता ही पदवीधर किंवा सेवानिवृत्त अध्यापकांना प्राधान्य दिलं जाईल. एकूण दोन पदे आहेत मित्रांनो. त्यासोबतच वसतिगृह रेक्टर, वसतिगृह गृह रेक्टरचे एकूण तीन पदे आहेत. याची शैक्षणिक पात्रता ही बारावी, त्यासोबतच पदवीधर असेल तरी चालेल. या संस्थास्तर अंतर्गत तिसरं प तिसऱ्या क्रमांकाची पदे आहेत निवास व्यवस्था की व व्यवस्थापक, याचं एकूण एक पद आहे. शैक्षणिक पात्रता बारावी, त्यासोबत पदवीधर असलं तरी चालेल. संस्थास्तर अंतर्गत चौथ्या क्रमांकाचं पद बांधकाम सुपरवायझर, याचं एकूण एक पद आहे. याची शैक्षणिक पात्रता ही बी ई सिव्हिल असणे गरजेचे आहे. वरील पदांसाठी पात्र व इच्छुक जैन उमेदवारांनीच दिनांक एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस अखेर आपला अर्ज, रिझ्यूम, शैक्षणिक कागदपत्रे, शाळा सोडल्याचा दाखला, झेरॉक्स प्रत आवश्यक लागणार आहेत, म्हणजे झेरॉक्स आवश्यक लागणार आहेत. संपूर्ण पत्ता फोन नंबरसह खालील पत्त्यावर पाठवून द्यावा. सेक्रेटरी, बाहुबली विद्यापीठ, बाहुबली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. पिनकोड हा एक्केचाळीस एकसष्ट दहा आहे. ही कोल्हापूर जिल्ह्यातील जाहिरात आहे.
दोन्ही जाहिराती नक्कीच जे कोणी बघत असतील व्हिडिओ, ज्या कोणी होतकरू आणि या पदाकरिता पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे कोणत्या तरी होतकरू विद्यार्थ्याचा फायदा होईल. आणि अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलसोबत नक्कीच जोडून राहा व चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि काही शंका असतील तर कमेंट करा. धन्यवाद.